धचा मा होणं ही म्हण आपण ऐकली आहे. सध्या Nashik मधील त्र्यंबकेश्वरमध्ये असंच काहीसं घडले. सांगते. अंत्यसंस्कार सुरू होते, अचानक खोकला आला आणि मृत झालेली व्यक्ती जिवंत झाली. अशा अनेक घटना झाल्यात, पण या घटनेमागची गोष्ट जराशी वेगळी आहे. एकोणीस वर्षाचा Bhau Lachke हा एका अपघातामध्ये गंभीर जखमी झाला. त्याच्या कुटुंबाने त्याला एका रुग्णालयात दाखल केलं आणि डॉक्टरांनी कुटुंबियांना सांगितलं Bhau Lachkeचा brain dead झालाय. शब्द नीट आहे का? Brain dead. खरं तर कुटुंबांमध्ये ऐकण्याची गफलत झाली की डॉक्टरांची सांगण्यात माहित नाही, मात्र डेड हा शब्द ऐकल्यामुळे कुटुंबाने Bhau Lachkeच्या अंत्यसंस्काराची तयारी करायला सुरुवात केली आणि अचानकच अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना Bhau Lachke खोकला आणि हालचाल व्हायला लागली आणि लगेचच मग त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तो अपघातात गंभीर जखमी झाल्यामुळं त्याच्यावर आता वेगाने उपचार सुरू आहेत. मात्र ही घटना चर्चेची ठरल्यानंतर आडगावमध्ये जेव्हा त्याला खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं होतं तेव्हा डॉक्टर आणि तिथले डॉक्टर म्हणतात की आम्ही असा कोणताही उल्लेख केला नाही की त्याला ब्रेन डेड झालेला आहे किंवा त्याचा ब्रेन डेड झालेला आहे, आम्ही फक्त त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्याची शिफारस केली होती असे तिथले डॉक्टर म्हणतात. मात्र फक्त या एका शब्दावरून जसा धचा मा होतो तशी ही घटना घडल्यामुळं ही घटना चर्चेचा विषय बनतीये.